आता सध्याच्या घडीला अनेक लाडक्या बहिणी तुम्हाला बघत असतील, त्यांच्या मनातला एक प्रश्न विचारते, ऑगस्टचा हप्ता कधी येणार आहे? <laughs>
लवकरच ऑगस्टचा हप्तासुद्धा त्यांच्या खात्यामध्ये वितरित होईल आणि लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं यशस्वीरित्या चालू ठेवण्याचा महायुतीचा सरकारचा संकल्प आहे आणि तो कुठेही खंडित होऊन देण्याचं उद्दिष्ट हे शासनाचं नाही आहे. त्याच्यामुळे तुमच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना मला आश्वासित करायचं आहे की आपला जो लाडक्या बहिणीचा जो काही लाभ आहे तो अशाच पद्धतीनं नित्यनियमाने आपल्याला सुरू राहणार आहे.
नक्कीच. लाडकी बहीण योजना नेहमीच चर्चेचा विषय असते आणि विरोधक नेहमीच वाट बघत असतात कधी बातमी मिळते आणि नेहमी वारंवार काही ना काहीतरी टीका करतच असतात. नुकतंच आपण एक घोषणा केलेली होती एकवीसशे रुपयांची हप्त्यामध्ये वाढ होणार आहे, तर ती वाढ कधी होणार आहे? कारण की अजूनही पंधराशे रुपयांचाच हप्ता येतोय.
नाही, खरं तर आमच्या घोषणापत्र जे महायुतीचं असतं किंवा जाहीरनामा असतो त्याच्यामध्ये पाच वर्षाच्या कालावधीचा आमचा जो जाहीरनामा आहे तो निवडणुकीच्या कालावधीमध्ये घोषित केला जातो आणि त्याच्यामध्ये एकवीसशेचं आश्वासन हे महायुतीच्या वतीने दिलं गेलं होतं आणि ते नक्कीच आम्ही योग्य वेळी पूर्ण करणार. सध्या प्राधान्य हे योजना नियमितपणाने लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी आहे. ज्या वेळेला योग्य वेळ असेल त्यावेळेला नक्कीच एकवीसशेचा लाभ हा लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवला जाईल.
सगळ्या लाडक्या बहिणी याची वाट पाहत असतील नक्कीच. पण जसं टीका होत्या त्याच्यामध्ये एक टीका अशी होती की लाडकी बहीण योजनेचा भार सरकारच्या तिजोरीवर आता पडतोय, हे कितपत खरं आहे?
नाही, खरं तर कुठलीही योजना ज्या वेळेला आपण आणत असतो त्यावेळेला तिचा साधारणपणे सगळाच मागोवा किंवा त्या संदर्भातला एक आढावा घेतला गेलेला असतो. ज्यावेळेला लाडकी बहीण योजनासुद्धा सरकारने आणली त्यावेळेला त्या संदर्भातले सगळ्या ज्या बाबी आहेत त्या त्याच्यावर विचार करूनच ती योजना आणलेली होती. किती भार येणार आहे, तो कशा पद्धतीनं आपण म्हणजे साधारणपणे त्याचं नियोजन करणार आहोत, या सगळ्या बाबी निश्चित करूनच ही योजना आणली गेलेली आहे. आणि सगळ्यांना म्हणजे आज राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री ज्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये ही योजना आणली गेली, त्याचबरोबर अजितदादा असतील, सगळ्यांनीच या एका गोष्टीचा आणि मंत्रिमंडळाने विचार केलेला आहे की लाडकी बहीणसारखी ज्यावेळेला योजना येते त्यावेळेला ती फक्त घोषित करून चालत नसतं, ती पुढं यशस्वीरित्या चालवणंही तितकंच महत्त्वपूर्ण आहे. आणि त्याच्यामुळेच आम्ही एक वर्ष आताच पूर्ण केलं खरं तर ऑगस्ट महिन्यामध्ये, आणि ती पुढे चालू ठेवण्याच्या दृष्टिकोनातून जे जे काही नियोजन आहे, उपाययोजना आहेत या सरकारने केलेल्या आहेत.
सध्या आता बघतोय की लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्रांवर कारवाई केली जाते, तर ती सध्या प्रोसेस कुठपर्यंत आली आणि कशा पद्धतीने कारवाई होणार आहे? कारण की असं ऐकलं विरोधक म्हणतात जवळपास पन्नास लाखापेक्षा अपात्र ठरलेले आहेत, काय सांगाल?
नाही, मी तर रोज वेगवेगळा आकडा ऐकते जो विभागाकडेही कधी नसतो. म्हणजे रोज एक नवीन आकडा आम्ही ज्या वेळेला दिवसाची सुरुवात करतो त्यावेळेला ऐकायला मिळतो. त्यामुळे पन्नास लाख चाळीस लाख हे फक्त विरोधकांचे आकडे आहेत. आम्ही आज ज्या वेळेला ही योजना आणली होती त्यावेळेला सुद्धा दोन ते अडीच कोटीपर्यंत याचे लाभार्थी असतील आपल्या लोकसंख्येचं मूल्यमापन आणि त्या निकषामध्ये जे काही घटक बसतात त्याच्यातून जो अंदाज लावला होता तो त्यानुसार होता आणि साधारणपणे त्या रेंजमध्येच लाभ हा गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. वेगवेगळे विभाग आहेत ते त्यांच्याकडे असणारा उपलब्ध असणारा डेटा आम्हाला देत असतात, त्या डेटाचं आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करतो. जसं कृषी विभाग असेल, अन्न व नागरी पुरवठा असेल, माहिती तंत्रज्ञान विभाग असेल, सामाजिक न्याय विभाग असेल, सगळ्या विभागांकडून आम्ही त्यांचे त्यांचा जो डेटा असतो तो आम्ही मागवतो, त्याला मॅच करतो. कारण सुरुवातीपासूनच निकष आहे की एकतर शासकीय कर्मचाऱ्यांनी याचा लाभ घेऊ नये, हे सुरुवातीपासूनचं निकष आहे. दुसरं, अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं. तिसरं, कुठल्याही शासनाच्या इतर योजनांचा पंधराशेपेक्षा अधिकचा लाभ त्यांचा नसावा. म्हणून संजय गांधी निराधारचे पहिल्यापासूनच लाभार्थी लाडकी बहीणचे लाभार्थी नाही आहेत. त्याचं कारण म्हणजे संजय गांधी निराधार योजनेमधून दर महिन्याला पंधराशेचा लाभ त्यांना मिळत असतो. नमो शेतकरीच्या ज्या लाभार्थी आहेत त्यांना महिन्याला हजार रुपयाचा लाभ मिळतो आणि पाचशे रुपये जे असतात ते वरतून लाडकी बहीणचे मिळतात, म्हणजे पंधराशे कव्हर अप होत असतात. त्यामुळे जे निकष आहेत, नियम आहेत, त्याच्यामध्ये कुठलाही बदल केलेला नाही आहे. जसं वेगवेगळ्या डिपार्टमेंट्सकडून डेटा डिपार्टमेंटला मिळतो त्याचा आम्ही स्क्रुटनाइज करतो, अनालाइज करतो आणि त्यानुसार त्याची इम्प्लिमेंटेशन होत असतं.
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुम्ही सगळ्या बहिणी चौदा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता याची आतुरतेने वाट बघत आहे. तर यासाठी नुकतंच तुम्ही ऐकलं असेल, आदिती तटकरे मॅमनी साम टीव्हीला बोलताना एक आपलं परिषद घेतलेली आणि त्या परिषदेमध्ये गणेशजीच्या आता जे विसर्जन आहे आज, या विसर्जनाच्या निमित्ताने त्यांनी खूप काही लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असलेले प्रश्नांचे उत्तर देताना त्यांनी सांगितलेले आहे की लाडक्या बहिणींना जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे हा लवकरात लवकर वितरित करण्याबाबत त्यांनी एक आश्वासन दिलं. त्याचबरोबर त्यांनी म्हटलं आहे की पंधराशे वरून आम्ही एकवीसशे लवकरात लवकर करू, योग्य वेळ आली तरी करू, असं त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. सोबतच त्यांनी अनेक या पत्रकार परिषदेमध्ये अनेक स्टेटमेंट दिलेले आहेत. ते स्टेटमेंट काय ते तुम्हाला मी या ठिकाणी सविस्तररित्या सांगतो. बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न होते, त्या अनेक प्रश्नांना आदिती तटकरे मॅमनी योग्य पद्धतीने हाताळलेला आहे. तर या लाडकी बहीण योजनेमध्ये तेव्हा त्यांनी म्हटलं आहे की चौदावा हप्ता आम्ही लवकरात लवकर वाटप करू. सोबतच त्यांनी हेही स्टेटमेंट दिलेलं आहे की चौदावा आणि पंधरावा हप्ता आम्ही जमलं तर एकत्र तुम्हाला देण्याच्या, म्हणजे लाडक्या बहिणींना एकत्र देण्याच्या फिर्यादीमध्ये आहोत. म्हणजे चौदावा ऑगस्टचा हप्ता आणि पंधरावा सप्टेंबरचा हप्ता असे दोन्ही हप्ते आम्ही एकत्र देऊ असं सुद्धा त्यांनी प्रतिपादन केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचं एक स्टेटमेंट सुद्धा आलंय की सरकारचे मागच्या एक ते दोन दिवसांमध्ये अनेक मोठ्या गोष्टी घडलेल्या आहेत, मंत्रिमंडळाचा निर्णय घडलेला आहे आणि त्या मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये जे संजय गांधी निराधार योजना आहे, श्रावणबाळ योजना आहे, या योजनेमध्ये आता पैशाची वाढ झाली आहे. पहिले पंधराशे रुपये भेटायचे तर आता अडीच हजार रुपये मिळणार आहे. मंत्रिमंडळाचा सर्वात मोठा निर्णय आहे संजय गांधी योजनेसंबंधी आणि श्रावणबाळ योजनेसंबंधी. त्यानंतर अजून सरकारचा नवीन मोठा इथे निर्णय आलाय दुसरा, की जे नमो शेतकरी योजना आहे याचाही जी आर पब्लिश झालेला आहे. नमो शेतकरी योजनेचा जी आर सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, तिसरी महत्वाची गोष्ट लाडक्या बहिणींनो ही होती की एकवीसशे रुपये तुम्हाला लवकरात लवकर योग्य वेळ आली तेव्हा देण्यात येणार आहे. लक्षात घ्या, अत्यंत महत्वाची गोष्ट आहे लाडक्या बहिणींनो की एकवीसशे रुपये लवकरात लवकर तुम्हाला देणार आहे. तर मला सरकारला म्हणायचं आहे दिवाळी, बरोबर, दिवाळीपेक्षा योग्य वेळ कोणती असेल तर तुम्ही दिवाळीला आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यावं अशीच माझी मागणी आहे. तर लाडक्या बहिणींना तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू इच्छिता की आतापर्यंत तुम्हाला कोणता कोणता हप्ता मिळालेला आहे, तेरावा हप्ता मिळाला आहे का, बारावा हप्ता मिळालेला आहे का, की एक ते कोणते कोणते हप्ते तुम्हाला मिळाले नाही आहे. कारण की काही लाडक्या बहिणींच्या कमेंट होत्या की आम्हाला मे पासूनच पेमेंट मिळालेलं नाही आहे. काही बहिणींचं म्हणणं होतं की आम्हाला पहिले तीन चार मिळाले, नंतरचे पुढचे मिळालेच नाही आणि पुन्हा अकरा बारा तेरा मिळाले. तर ज्याही बहिणी असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की मागणी पत्रामध्ये ज्या नऊ मागण्या होत्या आपल्या, त्या नऊ मागण्या मी आता पुन्हा वाढवणार आहे आणि सरकारपुढे उद्याला ते मांडणी ठेवणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला लवकरात लवकर हप्ता वाटप होणार म्हणजे होणार आणि ही सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींनो, कारण आपण तुमच्यासाठी झगडत आहोत, लढत आहोत, तुमच्या ज्या मागण्या आहेत सरकारपुढे पोहोचवत आहोत. बघा अजूनही आपण सरकारकडे मागणी केलेली नाही आहे, उद्या मागणी पत्र आपण सरकारला देणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तरी सुद्धा आदिती तटकरे मॅमनी काल स्टेटमेंट देताना सांगितलं की सगळ्या मागण्या आपण काय करणार आहोत, पूर्ण करणार म्हणजे करणार आहोत. तर म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्ही असंच प्रेम या व्हिडिओला देत राहा. तुम्ही व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला, जेणेकरून आपल्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण होईल आणि ज्या जो, जो महिन्याचा हप्ता त्याच महिन्यात आपल्याला मिळेल, म्हणजे लवकरात लवकर आपल्याला ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता मिळाला पाहिजे, है ना. तर असं कोणत्या बहिणींना वाटतं की चौदा हप्ता एकत्र म्हणजे एकटा मिळण्यापेक्षा चौदा आणि पंधरा हप्ता सोबत मिळावा, असं कोणत्या बहिणींना वाटतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.